नमस्कार, पॅम्स रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला अगदी सोपी रेसिपी दाखवणार आहे. खानदेशमध्ये सर्रास बनवली जाणारी, प्रत्येकाच्या घरोघरामध्ये घरात बनवली जाणारी उडदाची काळी डाळ आणि हिरव्या मिरच्यांची, त्याला जुनी लोकं म्हणजे अडाणी लोकं निया मिरच्यांची सुद्धा म्हटली जायची. कढई ठेवली, तेल टाकलेलं आहे मी त्यामध्ये. त्यात आता जिरं घातलं, लसूण, भरपूर असा लसूण घालायचा आहे, हिरव्या मिरच्या, तुम्हाला जास्त बनवायची असेल तर ती जास्त क्वांटिटीत बनवायची आहे. आधी मी उडदाची डाळ ही शिजवून घेतलेली आहे. यासाठी आधी ही काळी डाळ असते उडदाची सालवाली, ती शिजवून घ्यायची. तुम्ही किती लोकांसाठी बनवताय ती कुकरला 1-2 शिट्या लावून शिजवून घ्यायची. मी ही आधी शिजवली. पूर्वी ती अगदी अशी चुलीवर भटूरमध्ये किंवा पितळी पातेल्यात शिजवली जायची. डाळ आधी शिजवून घ्यायची, मस्त मऊ शिजवायची आहे. उडदाची डाळ खूप पौष्टिक असते आणि ह्या अशा पौष्टिक भाज्या खानदेशमध्ये खाल्ल्या जायच्या किंवा पूर्वी खाल्ल्या जायच्या, म्हणून तेव्हा माणसं खूप काटक होते, कुठलेही आजार नसायचे. परंतु आत्ता आपण तसं खात नाही. आता सगळं आपण चायनीज किंवा फास्ट फूड खात असतो. आता बघा मिरच्या खूप छान मस्त झाल्या आहे, लसूणही लाल झालेला आहे आणि त्यात आपल्याला लगेच ही शिजवलेली काळी डाळ घालायची आहे. हळद घालायची आहे, किंचित चिमटीभर, अगदी चिमटी तेल एवढा खानदेशी गरम मसाला घालायचा आहे, थोडी कोथिंबीर घालायची आहे, चवीपुरता मीठ आणि मस्त अशी छान उकळी येऊ द्यायची. तुम्हाला किती पातळ करायची आहे, कारण आपल्याला ती फक्त ज्वारीच्या किंवा दादरच्या भाकरीसोबतच खायची आहे, त्याच्यासोबतच तिची टेस्ट खूप सुंदर लागते. आणि मग ती उकळी येऊ द्यायची. उकळी आली की आपली भाजी झटपट तयार आहे. छान अशी उकळी आलेली आहे आणि उकळी आल्यानंतर तिला आपण गरम गरम मस्त दादरची किंवा ज्वारीची, फक्त दादरची किंवा ज्वारीची, कुठलीही बाजरीची किंवा पोळी सोबत खायची नाही, त्यासोबत तिची टेस्ट अगदी व्यवस्थित लागत नाही. कारण दादरची आणि ज्वारीच्या भाकरीसोबत काला मोडून अगदी गरम गरम मस्त लागते. त्यासोबत कांदा, मिरची, शेंगदाण्याची चटणी, खानदेशचा मेनू. आता ती मी काढून घेते. मस्त अशी खानदेशी उडदाची डाळ तयार आहे. निया मिरच्यांची किंवा हिरव्या मिरच्यांची ज्वारीची भाकरी, कांदा, मिरची आणि शेंगदाण्याची चटणी, सुंदर असा मेनू तयार आहे. गरम गरम अशी तुम्ही एकदा करून नक्की पहा. आणि असेच खानदेशी रेसिपी ज्या जुन्या झालेल्या आहेत, त्या आपल्याला माहीत नाहीत, त्या अगदी सोप्या सोप्या आणि आपल्याला शरीराला पौष्टिक असलेल्या पाहत राहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि सोप्या रेसिपीत.